खंय जाऊया मासे धरूक जाऊया आज? आरो मासे धरू येतं खंय जाऊया मासे धरू?
माझ्या घरीच नाही, घरी नाही, घरी नाही.
हा खाया घरी ही काय बघ केवढे मासे आणले ते बघ, दाखव. हे बघ, भारी भारी मासे आणलेले आहेत. कोणी राजून दिला नाही.
काका.
तर नमस्कार मंडळी, आज काहीतरी स्पेशल बेत आहे. आणखीन आज बाजार देखील होता, बाजार बिजार करून झालेला आहे. आणखी आता आम्ही चाललोय मस्तपैकी. रॉडचं नाव काय रे?
Divert divert fishing rod.
हा Fishing rod घेऊन, हे बघा मस्तपैकी फिशिंग रॉड आहे. आणि आता फिशिंग रॉड घेऊन आम्ही जाणार आहे मच फिशिंग करायला. जास्त लांब नाही जाणार आहे, आमच्या इकडच्याच नदीत जाणार आहे.
होय.
आणि आरव तू येणार हो?
हं?
तू येणार हो घरी येऊ?
घरी.
ही काय घरी, ही बघ काका बनवता सगळा.
मी नाही, उंच नाही, उंच नाही
आता सगळं आपण रेडी करतोय. रेडी केल्यानंतर आपण आता लगेचच जाणार आहे तिकडे. बघूया आपल्याला काय काय भेटतं आज. टिक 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 आवाज येता पोपटा सोबत पोपट दाखवतो आमचो. तो बघ, बघ या हे हीच खाडी आहे. याच खाडीत आम्ही आता जाणार आहे फिशिंग रॉड घेऊन. त्या साईडला थोडंसं आम्ही त्या साईडला जाणार आहोत. मस्तपैकी घराच्या खालीच आमची फिशिंग. याच खाडीत पटापट जाऊया. आरव येतो ना तू? आरव येतो काय? हा बघा फिशिंग रॉड सोबत आहे ना, हे मस्तपैकी इन्स्ट्रुमेंट आहे त्याचं. आणखीन या इन्स्ट्रुमेंटसोबत आम्ही आज फिशिंग करणार आहोत. आणि हे इन्स्ट्रुमेंट आहे ना स्पेशली अनिकेतच्या मित्राने दिलं आहे, राजू राणेने त्याला. आणखीन याच मस्त ही कंपनी बघा, Chronex X T K T seven hundred.
आजी
आणि याच्यासोबत आपण आज जाणार आहोत.
होय होय तरी मला मला दिलाय तर दोन मला मला दी माका माका तो सुद्धा.
तर बघूया आता परफॉर्मन्स कसा आहे तो. आणि सगळं दाखवतो तुम्हाला आज पूर्ण फिशिंग कशी करणार आहेत, काय काय भेटतंय तर दाखवतो. बघा याचं काय चाललं आता, काय रे? हा काय चालला तुझा?
हा नाही.
हां काय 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 भेटतं का माहिती आधी सगळे समुद्रात माहिती आहे? अरे मासे खायचे खायचे भेटतात? हा
म्हणजे
हे बघा सगळे हे फिशिंगचे, म्हणजे आता सध्या आपल्याला काय तिकडे वेगळं फिश लावायची गरज नाही. डायरेक्ट हे फिश लावले ना काय त्या फिशलाच डायरेक्ट जे फिश असतात मोठे ते अट्रॅक्ट होतात आणि त्याला पकडायला येतात. तर आज संपूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला माहिती पडेल की कशी फिशिंग होते. आमच्याकडे तर चार फिश आहेत. तो मगापासून आरा होता कोंबडा, मगापासून आरा होता कोंबडा, कोंबडो मगापासून आरा होता. ते का खाली सोड, खाली सोड ते का. काल इंजे काल इंजेक्शन घेतलं ना त्याच्यामुळे जा. चल आता बघूया. काल फसवलंस ना बाईंका, आहे ना? आता उद्या शाळेत जाऊ काय तुका, समजला काय? हा
उद्या कसली सुट्टी नाही.
मी ऐसून येते या अकडना. आमची राण्यांची घरं. सार्थक येऊ अकडे आ तो.
बघितलं नाही हा? बघल्यांदा नक्की वाघ म्हणा तो. तसंच बसलो शाळेत गेलो.
काय सार्थक
तुळशी चार तो पाठीमागे.
हो का?
मी ओळखलं कारण काल मला बोलला ना. मी बाहेर गेले तसं तुळशी चार जाऊन बसलो.
ही आमच्या माईची भाटी. आम्ही लहानाचे मोठे इकडे झालो क्रिकेट खेळून. तर आपल्याला त्या साईडला जायचं आहे तिकडे. तर मंडळी दोन दिवसापासून पप्पा सांगत होते की रानात जावा आणि जरा रानावर जरा औषध मारून यावा, कारण भरपूर आपल्या बागेतला रान वाढला होता आणि आम्ही दोन चार वर्षापूर्वी काहीतरी कलंब लावली होती, त्या कलंबात या सगळा रान वाढला होता. त्याच्यामुळे पहिला आम्ही रान मारू गेलो आणि रान मारू बघा ह्या सगळं औषध वापरलं फटाफट, कारण ह्या औषध मारल्यानंतर दोन दिवसात रान सगळा मरण जाता.
आणि ही नवीन आधुनिक पद्धत आहे रान मारूची, कारण रान कापीत राहणं, चार कापीत राहणं ह्या सगळ्या गोष्टी आता कोण करीत नाही. डायरेक्ट औषध मारायचं आणि रानाचो नायनाट करून टाकायचो. जी आमची पहिली भात शेती होती त्या भात शेतीच्या ठिकाणी आम्ही काही कलमा आणि काही काजू लावले. ते बघा हे सगळे आता ते सध्या रान वाढल्यामुळे जरा बघा अनु आता रान सगळा मारता. आणि आता सगळा फायनली झाला आमचा.
म्हणजे कुत्रे कोण?
आता आम्ही चाललो फिशिंग रॉड घेऊन फिशिंग करूसाठी. तर थोड्याच वेळात तुमका दाखवतोय काय काय मिळतं आणि काय नाही मिळत आता.
हा,
तर ही आमची अकडची आहे टेंबुलकरवाडी म्हणजे यशवीवाडी, आणि ही अकडे आधी ही ही टेंबुलकरवाडी, हा मयेकरवाडी. हे शेवटचे आमचे दोन मयेकरवाडी आहेत. आणि ह्यो बघा ह्यो विशालचो कार्टो येता. तू गाडी सावकाश चालव हा. आता गावातले सगळे लहान लहान पोर पण आता स्कूटी चालूक लागले. आणि ही आपली मयेकरवाडी. आता आम्ही हयसून खाली जातो. कोंबडो कोणचो रे तो बघ केवढं बा. अजून एक किलो रॉडवालो.
पायपांच्या बाजूक एकदम कडेक होता, पायपांतच होता, मोठा होता. तर माका उंबा थोडंसं इला आलो म्हणून थंय मारलेलं कमी थंय.
खाली जाऊ का या? गावला रे, गावला काय?
नाही नाही, मी आताच दिले.
हा.
मंडळी, कमीत कमी अर्धा ते पाऊण तास आम्ही फिशिंग करत होतो, परंतु काय आमका काय भेटला नाही. त्याच्यामुळे आम्ही गपचूप अ, निघालो तिकडनं, कारण जास्त वेळ काय आपल्याकडे ना होतो. आणि अनिकेत पण बोललो की जास्त वेळ आपण काय राहून थांबून फायदा नाही, जास्त वेळ फायदा तर राहिलो तरी पण काय भेटणार नाही. जर भेटत असता तर लगेच भेट भेटला असता. तर मग लगेच आम्ही तिकडनं निघालो आणि घराकडे गेलो, कारण अ, घराकडे पण आपल्या दुसरं आणखी काम होता. आता घराकडे गेल्यानंतर अ, आमची जण सगळेजण वाटच बघत होते कामासाठी. तर अ, भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये.
भटजी काका नमस्कार.
ह्या बघा, या आमचा घर हा.
हा बघा, हा जो बघताय ना तो म्हणजे जुना टॉयलेट आहे आमचा, म्हणजे घर व्हायच्या आधी बांधलाय.
आणखीन अ, तोपर्यंत सगळ्यांका धन्यवाद.
आणि इकडे तुळस आहे, बरोबर घराच्या समोरच आहे.
टाटा, बाय बाय.
आणि बघा, हे घर आहे असं पत्र्याचं.